आपल्या हृदयाशी मला मुद्रेप्रमाणे ठेव, मुद्रेप्रमाणे मला आपल्या बाहूंवर ठेव, कारण प्रेम मृत्यूसारखे प्रबळ आहे, प्रेमसंशय अधोलोकासारखा निष्ठुर आहे, त्याची ज्वाला अग्निज्वालेसारखी, किंबहुना परमेशाने प्रदीप्त केलेला तो अग्नीच आहे. गीतरत्न आठ अध्याय सहा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. खऱ्या प्रेमाचे हे किती सुंदर वर्णन आहे. पती पत्नींनो, तुमच्यामध्ये कधीही न मिटणारे प्रेम असू शकते याची खात्री या शब्दांमधून मिळते. एका जोडप्यामधले प्रेम शेवटपर्यंत टिकेल की नाही हे त्यांच्यावरच अवलंबून असते. उदाहरणार्थ, एखादी शेकोटी कायम जळत राहू शकते, पण त्यासाठी त्यामध्ये कायम लाकडे टाकत राहावी लागतील. असे केले नाही तर शेकोटी हळूहळू विझून जाईल. त्याचप्रमाणे पती पत्नीमधले प्रेमही शेवटपर्यंत टिकून राहू शकते, पण त्यासाठी त्यांना आपल्या नात्याला खतपाणी घालत राहावे लागेल. काही वेळा एखाद्या जोडप्याला जाणवेल की त्यांचे आपसातले प्रेम कमी होत चालले, खासकरून आर्थिक संकटाचे, आरोग्याच्या समस्यांचे किंवा मुलांना वाढवायच्या जबाबदारीचे दडपण असते तेव्हा. म्हणून याची ज्वाला जर जिवंत ठेवायची असेल तर पती पत्नी दोघांनीही परमेश्वरासोबतचे त्यांचे नाते मजबूत ठेवण्यासाठी मेहनत घेतली पाहिजे. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.